आ, लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशन आणि स्थानिक गुन्हे शाखा यांना आर्म ॲक्टच्या संदर्भातील जे गुन्हेगार आहेत ज्यांनी गेल्या पाच वर्षात शस्त्रांसंबंधीचे गुन्हे केलेले आहेत अशा गुन्हेगारांना तपासण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या व त्याकरता पथकेसुद्धा तयार करण्यात आली होती या, या ही कारवाई सुरू असतानाच स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मा एक गोपनीय माहिती मिळाली त्या गोपनीय माहितीच्या आधारे आपण पोलीस स्टेशन टेंबुणीच्या हद्दीमध्ये चार आरोपींकडून एकूण सहा पिस्टल्स आणि पस्तीस राऊंड्स जे आहेत ते ते आपण जप्त केलेले आहेत या चारही आरोपींना आपण अटक केलेली असून या चारही आरोपींनी मध्य प्रदेशमधील उमरटी या ठिकाणावरून हे शस्त्र आणले आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे याबद्दलचा सा पुढील तपास जो आहे तो सुरू आहे